बातमी नाशकातून. नाशिकमध्ये सुखोई दुर्घटनेचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तीन शेतकऱ्यांचं एकसष्ट लाख रुपयांचं नुकसान झालंय. तर पुढील काही वर्ष द्राक्ष बागावर परिणाम होण्याची भीती निर्माण होतीये. सुखोई विमान कोसळल्याने शेतकऱ्यांचे तब्बल एकसष्ट लाख रुपयांचं नुकसान झालंय. सुखोई विमान दुर्घटनेचे पंचनामे पूर्ण झालेत. तीन शेतकऱ्यांचे एकसष्ट लाख रुपयांचं यावेळी नुकसान झालंय. मतमोजणीच्या दिवशीच निफाड तालुक्यातील शिरसगाव शिवारातील शेतात हे विमान कोसळलं होतं. सुखोई तीस लढाऊ विमान हे कोसळलं होतं. द्राक्ष बागासह इतर पिकांचं, विहिरीचं आणि शेत जमिनीचं प्रचंड नुकसान यावेळेला झालेलं. तर महसूल आणि कृषी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेटही दिली होती. पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नाशिकमध्ये सुखोई विमान कोसळलं होतं आणि या दुर्घटनेचे आता पंचनामे पूर्ण झालेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
खरं तर मतमोजणीच्या दिवशी Nashik जिल्ह्यातील निफाड परिसरामध्ये हे सुखोई विमान जे आहे ते कोसळलेलं होतं आणि ज्या भागात हे विमान कोसळलेलं होतं तिथे असलेले काही शेती पिकांचे मुख्यतः नुकसान झालेले होते. या संपूर्ण दुर्घटनेनंतर या सगळ्या प्रकरणाची पाहणी करून जे आहे पंचनामा करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले होते प्रशासनाच्या वतीने. काही तांत्रिक कारणामुळे हे जे आहे ते विमान कोसळल्याची सुद्धा माहिती मिळालेली आहे. खरं तर यामध्ये दोन वैमानिक होते. या दोन्ही वैमानिकांनी जे आहे पॅराशूट च्या माध्यमातून खाली आले, एकूणच त्यांचं जीव वाचलेलं होतं. पण या सगळ्या प्रकरणानंतर या सगळ्या गोष्टीची पंचनामा करायला हे एकूणच लावलेले होते.
जी किरण, तातडीने पंचनामे पूर्ण करण्यात आलेत, पण नुकसान भरपाई कधीपर्यंत मिळेल शेतकऱ्यांना?
पण या सगळ्या पंचनामा या दुर्घटनेनंतर पंचनामा करण्याचे आदेश प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेले होते आणि या सगळ्या गोष्टीनंतर आता या संपूर्ण गोष्टींचा पंचनामा करण्यात आलेला आहे. एकसष्ट लाख रुपयांचं शेती पिकांचं नुकसान झाल्याचं एक अहवाल जो आहे तो जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवण्यात आलेला आहे. तिथे प्रामुख्याने द्राक्ष बाग पीक आणि तिथे विहीर अशा पद्धतीचे वेगवेगळ्या गोष्टींसंदर्भात हे, हे नुकसान झालेलं आहे. लवकरात लवकर त्यांना भरपाई दिली जाईल असं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.